आपलेच सगळे जे मराठमोळे अस्सल सगळी मराठी आडनावं घेतो किंवा तू जिथे राहतोस तिथे जी आसपासची जी घरं आहेत प्रत्येक घरात जायचं, आई बाबा मुलगा मुलगी जो कोणी दिसेल त्याला म्हणायचं की मराठी वर्णमाला म्हणून दाखव. तो म्हणतो वर्णमाला म्हणजे काय?
पहिले तर ते
मग त्याला सांगायचं की अरे मराठीतलं ABCD.
बरोबर.
ओके. मग ते म्हणजे अ अ आ इ उ क ख, हा तेच तेच, हा ते तू म्हणून दाखव बरं. त्याला क ते ज्ञ ओळीनी म्हणता येत नाही.
मी म्हणतो 95% लोकांना येणार नाही.
95 99.99. मी हे करून बघितलेलं आहे. आता एवढंच नाही, याची वाईट बाजू पुढे खरी. आणि जर का त्याला सांगितलं की तू ABCD म्हण, तर हा म्हणतो. म्हणजे हा वॉशिंग्टनला वाढलाय, हा न्यूयॉर्कला वाढलाय, हा लंडनचा आहे माणूस, अरे हा सासवडचा आहे, हा मांजरीचा आहे, हा गुरुवार पेठेतला आहे, हा कात्रजचा आहे आपल्या, हा आपल्या शनिवार पेठेतला आहे.
हा कात्रजचा आहे. खरंय.
म्हणजे अरे तुझं इथं गेलंय आयुष्य सगळं, पण तुला क ते ज्ञ येत नाही, तुला ABCD येतंय. याच्यात सगळ्याची उत्तर आहे.